नमस्कार मित्रांनो, राज उद्धव ठाकरे यांची युती रोखण्याचे एकनाथ शिंदेकडून प्रयत्न. आमच्या सोबत येऊ नका पण उद्धव सोबत सुद्धा जाऊ नका. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी महापालिका निवडणुका ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये युती होणार असल्याचे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मात्र राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात येत असल्याची चर्चा आहे. मंगळवारी मंत्री उदय सामंत यांनी अचानक राज ठाकरे यांची भेट घेतली. ठाकरे बंधूंची युतीची चर्चा सुरू असतानाच सामंत यांची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. राज यांनी उद्धव यांच्या सोबत जाऊ नये यासाठी केलेल्या प्रयत्नांचा हा एक भाग असल्याची चर्चा आहे. मात्र ही भेट वैयक्तिक स्वरूपाची होती, यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा नाही असल्याचे संकेत सामंत यांनी सांगितले. आपण कामानिमित्त या भागात आलो असताना राज साहेब यांना फोन करून भेटण्याची विनंती केली. भेटीत चहा पिला, खिचडी खाल्ली आणि निघाले. तुमच्या मनात ज्या राजकीय शंका आहेत त्याविषयी कसलीही चर्चा झालेली नाहीत असं सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं आहे. आमच्या सोबत येऊ नका याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज आणि उद्धव यांना एकत्र येऊन निवडणूक लढवली तर त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज ठाकरे हे महायुतीसोबत आले नाही तरी चालेल, पण त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत जाऊ नयेत असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील नेत्यांच्या भावना आहेत. त्यामुळे हवे तर आमच्या सोबत येऊ नका, मात्र उद्धव यांच्या सोबत जाऊ नका यासाठी शिंदेच्या शिवसेनेतून प्रयत्न केले जात असल्याची चर्चा आहे. याविषयी एक मराठी वृत्ताने सूत्राच्या हवाल्याने वृत्त देखील दिलं आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण भाजप स्वबळावरती लढवणार, याकडे आपण थोडंसं लक्ष टाकूया. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बॅकफूटवर गेले आहेत. त्यामुळे आता महायुतीमधील पक्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्पर्धा असल्याचे चित्र आहे. भाजपमध्ये होणाऱ्या इन्कमिंगमुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजप स्वबळावर लढवण्याची तयारी करत असल्याची चर्चा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेसोबत युती करायची की नाहीत याबाबत अजून स्पष्ट नाहीत. मात्र शेवटच्या क्षणी केवळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यामध्ये युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.